आहेत ना हॉटेलीत नाही, हॉटेलीत माणसं आहेत ना. या काकाजीला विचारू का माय, माहीत असेल काय बुड्याले हां की ते कुठं घर आहे म्हणून कलावती बाईचं? कलावतीला ओळखते नाही काय माहीत माय कोणी इथं नवीन वस्तीत वसली म्हणते ते येऊन ओळखतात का नाही काय माहीत लोक या बाईले आता. हो ना हो shantabai, विचारावं लागेल ना कोणाला ना कोणाला इथं. हां, नाही तर कसं माहीत पाहिजे घर आपल्याला. पण का हो shantabai, भरीन का माहिती गट? हां, देईन का माय पैसे? मला तर कसं गमून राहिलं बाई माय. हां, जीव धकधक करायला बाई माय. हां, काय म्हणते आणि काय नाही ते वसायन तोंडी. हां, का हो सुशीला, हे कुठे गेल्या माय दोघीजणी? हां, दोघीजणी होते ना आपल्या मागंच. हां, कुठे गेल्या गीताबाई आणि इंदिराबाई कुठे गेली? माय ते उसाचा रस पिऊ राहिला दोघीजणी. त्यामुळे माय हे इंदिराबाई म्हणे इले गीताबाई रे, गीताबाई चालव म्हणे माय रस पिऊ म्हणे, यांना विचारू दे म्हणे पता गीता तो आपण रस गिस पिऊ. त्या रसपंतीवर आहेत माहिती ते. रस पिऊ राहिले उसाचा. हां, भांडायला जोर आला पाहिजे म्हणे माय. हां, इंदिराबाई चांगलीच फॉर्ममध्ये आहे म्हटलं भांड्याच्या. इंदिराबाई चांगलीच फॉर्ममध्ये दिसू राहिली. हो ना माय, इंदिराबाईला आपण मान दिला ना, इंदिराबाईला थोडा मान दिला की इंदिराबाई हवेत. हां, चांगली भांडते इंदुरी, इंदुरीलेच भांडते माय. आपल्याला एवढे बोलणे येत नाही तेवढे इंदुरीला येतात. हां, इंदुरीनं इंदुरीचे बोलणे ऐकून तिने म्हटलं नाही पैसे दिले ना आपल्याला नका तर नावाची शांती नाही म्हटलं मी. हां, आणि तू टेन्शन नको घेऊ. हां, तुझ्या गटचे पैसे भेटतात म्हणजे भेटतात. हां, टेन्शन नको घेऊ विमलाबाई तू. थांब आता या काकाला आवाज देतो ना, विचारतोस हां की कलावती बाईचं घर कुठे आहे म्हणून. हां काकाजी, हां ऐकता का काकाजी?
हां बोल बेटा, काय म्हणून राहिली?
काकाजी, आम्ही कोणाच्या तरी शोधामध्ये आहो. एक बाई आलेली आहे इथं राहायले. हां, बाई आहे एक बुढी आहे, सोबत नवरा आहे. हां, तिला ढूंढू राहिलो बापा आम्ही. आमच्या गावातून पण फरार झालेली बाई आहे ते. हां, तिचं नाव कलावती आहे. कलावती खोटे बोले आहे नाव तिचं, सरनेम. हां, इथं राहत म्हणते बा गावात नाही आहे ग्रामपंचायतीजवळ. कोणी आलेलं आहे का इथं?
अरे बापा, त्या बाईले कोण नाही ओळखत. हा, किती तिताल बाई आहे म्हटलं ते कलावती बाई. हा, नाकात दम आणला म्हटलं. आणि कोणाचं काही भांडण करते. हा, मुज्जर बाई आहे चांगलीच ते. तुम्ही कले आले बापा तिच्या शोधात नाही? हा बाई, हा आहे ना, मला माहिती आहे तिचं घर आहे ना गावात. तिला तुम्ही लेकरा लेकरा विचारसान तर कोणी सांगेन की कलावती कोणता आहे. या कलापताच करते म्हटलं ते बाई. हा, डेंजर बाई आहे बापा ते.
पाय ब निर्मला, इथे दिदार केला म्हटलं कलावतीनं. जिथं जाईन तिथं कलापदा करते तिच्या ते. हां, लेस वांडा आहे हो हे. हो ना बापा काकाजी, लेस तिथाल बाई आहे हो ते. हां, हे पा आमची हे विमलाताई आहे. या विमलाताईचा म्हटलं गट उचलला बाईच्या नावावर गोड बोलू बोलू. हां, बाई फरार झाली. हां, दिसलीच नाही 1.5 वर्षापासून. हां, आता गट डुबले होते बापा, तर आम्हाला वाटलं जाऊ द्या फरार झाली तर झाली. पण आता या बाईला काम पडलं बापा, हिच्या पुरीचा नंबर लागला म्हणते, तिला गट उचलायचा 30,000 रुपये पाहिजे तिले. तर आता गट घ्यायला गेली तर कागदपत्रावरच्या गट नाही भेटू राहिला म्हणते, तुमचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये आहे म्हणते, तुम्ही गट उचलेला आहे. हां, तर त्या बाईच्या नावावर गट उचले, त्या बाईनं काही भरलाच नाही. आता त्या बाईनं भरला नाही तर या बाईवर आली आपत म्हटलं. या बाईला भरायला रोज गट्टे काय करावं सांगा बरं बाप्पा काकाजी. हां, म्हणून त्या शोधात आलो आणि पाहतो म्हणतो दिले की बाई हिचा गट कोण भरीन, पैसे खाल्ले ना तर गटागट, आता पैसे कोण भरीन.
अरे बापरे, चांगलाच घोर केला मग बाईनं. हा, चांगलाच घोर करून ठेवला आहे कलावतीनं तर. हां, दाखवतो ना घर तिचं मी, माहिती आहे मला घर तिचं. हां राजू, इकडे ये राजू. हां, तुले कलावतीबाईचं घर माहिती आहे ना रे? हो हो मोठे बाबा, माहिती आहे ना मला कलावतीचं घर, माहिती आहे मला कलावतीबाईचं. हां, आपल्या ग्रामपंचायतीजवळच आहे ना.
का वा निर्मले, लागला का हो पता तिचा? हा, त्या घोबडचा पता लागला का म्हटलं, हा कलावतीचा? हो वा, लागला ना तिचा पता लागला. हे तेच सांगू राहिले काकाजी त्या पोराले की म्हणते त्या कलावतीबाईचं घर दाखवा बायाला नेऊन. अव इंदिराबाई, काय सांगावं म्हणते, या गावात ते उदम मचवला म्हणते ते ना. थाई थाईच आहे म्हणते ना, जशी आपल्या गावात होती ना इथं दुप्पट झाली म्हणते. हां, तिला वाटते कोण ओळखते इथं, भले हुशारा मोराल ती म्हणते, ज्याच्यानं त्या संग भांडते म्हणते माहिती. थांबा ना म्हणा, हां, आम्हाला खोडमुडी करू द्या म्हणा तिची, नाही ते भांड्याचं नावच बोलून जाईन म्हणा, भांडणं कसे करतात तर म्हणून. हां, चांगलं हो तिले कुचकाडून चांगलं. हां शांते, लागला का पता? चल ना मग लवकर माय, सकाळ वकाय, हां सकाळ वकाय जाऊन तिच्या घरी उराड तिच्या, चल ना लवकर. हो ना बा माय, चल ना. ते सांगू राहिले पोरगी राहील ना आपल्या संग, घर दाखवायला तिचं पोरगं येते सोबत आपल्या. का हो इंदिरे, ते कमलान गीता होती ना त्या संग, त्या कुठे गेल्या माय? हां, त्या आहेत ना माय, येऊ राहिल्या ना त्या बी. हां, त्या हॉटेल तिथं आहेत ना, रस पिऊ राहिल्या त्या, त्या येऊ राहिल्या. चला वा बाया हो, लागला ना पता, लागला पता तिचा कलावतीचा, चला लवकर.
बाबू, एक काम कर बरं, या काकूला घेऊन जाय सांगा आणि दाखव बरं घर त्या बाईचं, कलावतीचं. हो हो काकू, चला दाखवतो मी कलावती बाईचं घर तुम्हाला, चला लवकर माझ्यासोबत. जा बाई, यांच्या या पोरासोबत जा, दाखवते तुम्हाला घरा.
हो रे बाबू, चाल बरं, चाल वा इंदुरे, चाल ना, चला वा बाया हो. चलता का नाही वा माय वा, का पुरी ते गन्याचा ज्यूस पिऊन घेता काढू काढू मशीनीतला, लोकांना पिऊ द्या ना, चला ना लवकर.
काकू, हेच घर आहे ते कलावती बाईचं, हेच घर आहे.
हे घर आहे का रे बाबू? हां, thank you रे, हां धन्यवाद बाबू. हां, तर आम्हाला घर दाखवलं बेटा, हां खूप खूप धन्यवाद तुझे.
काकू, मी जातो, नाही तर मला पाहतीन ना त्या काकू, तर म्हणतीन तास दाखवलं का बे घर टिंगरे, म्हणजे बोलीन बापा ते बाई.
तू काय भेटा रे बाबू, हां आम्ही आलो ना आता, पाय ना कशी भीती ते आम्हाला. हां तू पाय ना.
नाही नाही काकू, तुम्ही करा पहिले बबाल पुरा. हा बबाल झाला की पुरं जमाच होतात लोक, मग येतो आम्ही पाहायले.
मी काय म्हणतो बाय हो, ऐका तुम्ही, पहिले आपल्याला भांडणं ठंडणं करायचे नाही आहे, आपल्याला चांगल्यानं बोलायचं आहे पहिले. हां, चांगल्या वाटणी पडली तर ठीक, नाही तर मग त्याची धुलाई पक्की आहे मग. हां समजलं ना बाय हो, पहिले आपल्याला भांडण नाही करायचे. मी तर म्हणतो shantabai, घ्या ना वा मोगरी हातात नाही, दप्पा दप्पा धुवान दिले ते ऐकणार नाही आहे बरं. ते तेळी चीज आहे म्हटलं ते, त्या तेळीला सारखं करावं लागेल म्हटलं. shantabai, ऐक माझी गोष्ट तू. नाही ना वा, थांब ना थोडीशी. हां असं काही नाही काय लागत बाई. हां ते मानलीच नाही तर मग आपल्याला आखरी मार्ग तोच आहे मग, हां पिटाईचा तिच्या. पण थोडं समजून सांगायला लागते पहिले, एकाएकी भांडता येत नाही माय, चांगलं नाही वाटत. हां माणूस की नावाची चीज आहे की नाही बाई? म्हणलं बाई तू दे बरं आवाज दिले तर आवाज वळगून तरी घेईन ते. आहे का वा कोणी घरी? हां कलावती, आहे कला, कायचा मोर्चा आहे माझ्या दारात ती सकाळी सकाळी म्हटलं. हां कोण आहे? का चंदा मागला आला का तुम्ही? अहो माय, का हो भुलली का हो मला तू? हां मी आहे ना विमला. हां विमलाताई, का हो विमलाताई करू करू देतो ना तू सुखत्व. हां आता ओळखून नाही राहिली का म्हणतो, चंदा मागायला आली का अशी म्हणाली मला?
मला वाटते कलावतीची याददाश्त कमजोर झाली वाटते. हां हां, याददाश्तच्या गोळ्या खाय ना वा. हां, तुझं कमजोर झाली का याददाश्त? तुला आठवण राहिलं का? आमच्या गावात राहिली नाही का तू? हां, आठवलं, राहिलेली आहे तुमच्या गावात मी तर. मग आता काय कायसाठी आला तुम्ही माघारी मग आता? हां, राहतो तुम्ही त्या गावात नाही. आता काय घेणं नाही मला त्या गावाचं. तुम्ही काय आले या गावात मग आता माघारी? अय बाई, आम्हाला काही शौक नाही आहे मोठा त्या गावात यायचा का त्या घरात यायचा म्हटलं. हां, का कोणती धन्ना साईड आहे का कुठची? तुला आम्ही काही चंदान भीक मागायला आलो असेल म्हणून आम्ही आमच्या कामाला आलो. हां, आणि माझ्या संग काय काम आहे बाया तुम्हाला? हां, आणि का म्हटले शांती, तुला काय काम आहे बाया संग? हां, गावात तिथं बोलत होती माय म्हणजे तोऱ्यान राहत होती, आता काय मागणार तू? बाय वा बाय हो. हां, लहान मजली म्हटले, हे पण मजल्यासारखी बुराली आणि माजून गेली आहे. हाय चष्मेश भोकणे तोंडाचे, चुप बस तू, लय लावू नको माझ्या संग. हां, ते माहिती आहे कारस्थानी कारस्थानी बाई असतो तर. हां, इथे माझ्या बाहेर बुरली का? माझ्या गावातील मला दादागिरी करायला पडले का तुम्ही? इंदुरे, तुला ओळखतो मी बरोबर, कोणत्या रंगाची बाई असते तू. बाई का हो, आम्हाला काही भांडणं नाही करायची कलावती त्या सांगा. हां, आम्ही आमच्या कामाला आलो. तो हा विमलाकडून गट घेतला होता ना. हां, गटाचे पैसे कोणी भरले किस्ता त्या त्या किस्ता कोण भरीन म्हटलं? हां, ते आबाजी भरीन का किस्ता त्या? कोणता गट वा, कोणता गट? हां, मला नाही माहीत बाप्पा गट आणि फट कोणता आहे तर. कोणता गट का वा, विसरली का वा? हां, कलावती कशी आलती हात जोडत मा घरी. हां, देवा माय मला घेऊन विमलाबाई, त्या नावावर गट नाही आहे गट, देवा माय घेऊन मा पुढच्या लग्नाचं कामी येईन वा माय, देवा माय. आणि का वा ते मिठी मिठी बाता भुलली आता. हां, चांगले गड्ड्या मोजल्या होत्या ना, कोऱ्या कोऱ्या नोटा मोजल्या होत्या ना, तो नादा म्हणून राहिली हलकट. हां हो मा, इकडे वा. का वा कल्ले, काय झालं वा? बाई पाय हो माय, हे मा घरी आल्या, आपल्या घरी आल्या भांडायला मा संग. म्हणजे गटातून पैसे घेतले होते, गटात डुबले होते ते, आता कायचे पैसे? हां, मार दादागिरी करू का मा गावात येऊन म्हटलं. हां, काय हो बाय हो, हां, का दादागिरी करू का आमच्या संग आमच्याच गावात येऊन म्हटलं. हां, काय कायचे पैसे? गट डुबले होते ते म्हटलं, नाही भरता मी. काय करता तुम्ही मग? काय करता? मस्त गटगीट उचलला आणि पैसे गिसे खाऊन मस्त 1.5 वर्षापासून मजा मारू राहिले आणि ते बिचारीवर लोटून दिलं गरीब बाईवर. काही लाजा भगवान म्हटलं, काही शरम आहे का नाही? का पुरी इकली दोघी माय लेकी ना? आवा shantabai, याला शर्मा लाजा आहेत का वा? हा, हे बुडी काय कम नाही आहे म्हटलं. हे नटायरंगी बुडी बिंदू, हे तर लय बदमाश बुडी आहे बिंदुवती. हा, हिच्या बाहेर सगळं माहिती आहे मला. या दोघी माय लेकीचे हेच काम आहेत, गट उचलणं, लोकांचं व्याजाने पैसे काढतात. आणि म्हटलं पैसे मागायला की म्हणतात बाप्पा आमच्या मानाने लागू नका, फाशी घेऊ आम्ही. घ्या ना मग, मरा ना लवकर. हां, वांडाय तोंडाच्या हो. का व मग मी भरू का गट्टो? हां, मी घेतले नाही ना माझ्या 1 रुपया त्यातला, मी भरू का तो गट मग? हां, माय पाहिजे माय कंडिशन काय आहे? हां, तुम्ही म्हटलं गट घेतला, तुम्ही घेतले ते खटकन 50,000 रुपये. हां, त्यातला फक्त 2-3 किस्ता भरला होता. हां, तो गट मी भरू का? मी कुठून भरू तो गट? हां, तो घेतला आणि मजा मारली आहे आणि तो गट मी भरू का? आहे बाई, तो गट डुबला होता वा. हां, तुम्ही खाता का ते पैसे? नाही भरत मी गट, तो गट डुबला होता तो. आता काय पैसे गिशे मला नका सांगू. तुला वाटत असेल दुसरा गट घ्यायचा आहे तर भर का काही कर तिकडं. मला काय सांगू राहिली? आणि काय सबूत आहे मी गट घेतला म्हणून? आवाज साबूच्या काय गोष्टी करता वा? तो देवाला भ्याना म्हटलं दोघी माहिती की ते बुडगी तर निरा बुडी झाली ना. हां, पिकली पण शिकली नाही, काही येल्लावल तोंडाचे. देवाला भ्यान हो दोघी माहिती की. का वा मावशी, तू तर बुडी झाली ना, तू तर शिकली. हां, शिकून त्या पोरीला म्हटलं असे धंदे चांगले आहेत का करणं, लोकांचा पैसा खाता गरीबाचा आणि नाही ना ठोसी ना तुमचा.
मला वाटलं नाही हो बाई तू एवढी हराम निघशील म्हणून. हां, किती लालीगुडीने पैसे घेतले हो माझ्याकडून. हां, महापुरीचं लग्न आहे, ती पोरगी काय माई पोरगी काय. हां, थोडी शरम करणं, इन्सानियतचा इन्सानियत विश्वास भेटीन ना, असे कामं नको करू ना. हां, थोडी सुधार ना बा. अरे बाई, हां, आमच्या दुसरे रस्ते आहेत म्हटलं. हां, दुसरे बी रस्ते आहे म्हटलं. हां, रिपोर्ट देऊन तुझ्या नावाचा म्हणे हिने पैसे खाल्ले आमचे. आणि सबूतचं काय? सबूत तर एका दिवसात आणतो मी कुठून बी. हां, गावात काय लोक नाही आहेत का? लोकांना माहीत नाही का हां की तुला या बाईने पैसे घेऊन दिले? आम्ही म्हणतो हां, सबूत आमच्यासमोर दिले म्हणतो. हां, आमच्यासमोर पैसे दिले तुले. हां, कटकट 50,000 रुपये गटातून घेऊन. हां, सबूतचं काय वाट पाहता वा? धरा नेले वडाना खाली नेला. हां, इथं बुचडा खोलून कांडोईल धरून कांडल्यावर दोन दणके बसले तर कसे देत नाही पैसे पाहतो. आम्हाला आमच्या अवकात राहायला लावू लावू नको. हां, आम्ही तुला चांगल्याने बोललो पहिले हां की पैसे दे म्हणून बाई. हां, गरिबाचे पैसा पुरत नसते काही. हां, आम्ही तेव्हा भांडलो का पहिले? तुला इज्जत नाही उरायलो, तू तर आमची इज्जत काढवली वा. हां, पैसे घेतले तो, हां, खर्च केले तो, आणि आम्हाला शिकवलेली का? अवा shantabai काय बोलवलीचे सांगा, हे लाताचे भूत आहेत मग लातीनच घ्या लागतात. हां, बोलल्यानंच होते का वा? होडान चांगले धरून इले आणि चला कुचल काचल करा इले. अय बाय हो, माराची धमकी कोणाला देऊ राहिले? मी काय भेणारी आहो तुम्हाला? माय मागा आहेत मग सपोर्ट मग. हां, एक आवाज दिला की गाव उलटी पडीन. आई माय, गावाची धमकी कोणाला देऊ राहिली वा? गावात ते काय इज्जत नाही म्हटलं, सगळं माहीत झालं आम्हाला. हां, एका एका माणसानं बाईने सांगितलं काही इज्जत नाही आहे, 2 टक्क्याची आहे इज्जत तुम्ही इथं. हां, काय बोलू राहिली वा? गाव उलटे उलटे गाव तुला लात मारून इकडून हाकलून देते या गावातून. अशी आता इमेज बनवलेली आहे, जिच्या त्या सगळं भांडण ज्या सगळं उभरेला चुन्यासारखी. तू सांग, देतो का नाही? हां, गटाचे पैसे भरतो का नाही तू? हां, का दाखव तुले मी? तू सांग फक्त, देतो का नाही पैसे गटाचे म्हटलं. हां, नाही तर आमच्याकडे दुसरे बी मार्ग आहेत. हां, दुसऱ्या मार्गाने पैसे काढू शकतो. अय बाय हो, काय धमकी दिला का महापुरीले? मारसान का महापुरीले? मारता का आम्हाला? मारा मग, या या, मारता का? लय झाले बाईचं वाली भाई तू आता विमला, तू वाली भाई तू आता दाखवतो इले, थांबतो. असे धिन्न सापकान ठेवून तुया कानपटी अशा आवाज येईन ना तुले. हां, ये लावू नको ना शिल्लकशी, हां भादरू नको ना. हां, देतो का नाही सांग पैसे. हां, का बा लाज नाही वाटत गरीबाचे पैसे डुबायले?
अरे अरे बापा, कायचा तमाशा आहे? हा काय ताई, तुम्ही काऊन भांडण करायला एवढं? काय झालं? हा, काय केलं मा बायकोनं?
भाऊ, तुमच्या बायकोला दोन गोष्टी समजून सांगा म्हटलं. हां, हे गरीब बाईचे विमलाताई जळून तुम्ही गावात होते ना आमच्या श्रीरंगपुरात राहिले. हां, तेही म्हटलं या बाईनं गट उचलला या बाईच्या नावावर. हां, आणि गट तो डुबला होता, तर आता ते डबल परत फेड करायला लागते. या बाईचा गट नील करायला लागेल ना, तर या बाईले पैसे भेटतील ना. बापा दादा, तुमच्या बायको ना तुम्ही होते ना, तुम्हाला तर माहीत आहे, मी आहे ना विमलाताई तुमच्या घरी येत जाऊ. आणि तुम्ही गावात राहिले होते बाप्पा, कोणा मदत नाही केली, तर मी तुमची मदत केली, मी मानावर गट घालून दिला तुम्हाला. आणि ह्या मदतचा हासिल आहे का? हा, तुमची बायको किती बेरू निघाली, किती हराम करून निघाली म्हटलं. आणि ते तर ओळखायचा प्रयत्न नाही करेल ती. आता म्हणाली म्हणते मी नाही भरत गट, कशी नाही भरत? आणि तुम्ही पैसे खाल्ले ना बाप्पा. हां, तर महिना महिन्यानं किस्ता भरून द्या ना गटाच्या. हे ऐकू नका या बायांचं. हां, याला हाकाल तुम्ही म्हटलं, एवढी एवढी हिंमत आहे का यांची माझ्या घरी येऊन दंगा करायला माझ्यासोबत? हां, हिंमत कोणाची काढू राहिली बा? हां, तुला आता धुईन म्हटलं चांगली. हां, तो काय बोलू राहिली मी तर फायदा नको उचलू म्हटलं. हां, तुला पिटायला जसा टाईम नाही म्हटलं. पाय आम्ही बाया किती आहो, ती चटणी करून टाकू चांगली धुवून धुवून तुले.
अरे बापा ताई, मी हात जोडतो, मी माफी मागतो बा तुम्हाला. हां, तुम्ही टेन्शन नका घेऊ. कोणता गट आहे काय आहे मला सांगा, मी पुरे पैसे किस्ती किस्तीने पुरे पैसे भरायला तयार आहो.
हां दादा, हे असते माणुसकीची गोष्ट. तुमच्या बायको ते अरखाट आहे बापा, अशी कशी बाई आहे निरा. हां बा, तुम्ही काय बोलू नका, आम्ही पाहतो ना बायांले, आम्ही पाहतो. तुम्ही काय पडू नका, काय पैसे देऊ नका यांले. हां, काय भरा लागते, गेले डुबले ते गट ते.
मामीजी, तुम्ही तुमचं काम करा. हा, कोणाही गरीबाचा पैसा आहे म्हटलं, ते बाई कुठून भरीन? त्या बाईला जवळ त्या बाईचं नाव खराब झालं ना आपल्या ना. हां, तुम्ही काही बोलू नका ना. तुमच्या पुरे असं शिकू राहिले का तुम्ही धंदे?
आजीबाई, चांगलं नाही शिकवणं पोरीला असे धंदे म्हटलं. हां, तर थोडं बुजुर्ग झाले ना तुम्ही, तर बुजुर्गसारखे राहा ना, देवाचं नाव घ्या वयात नाही. हां, असे शिकू नका उलटे धंदे करणं पोरीले. भारी जाईल ना तुम्हाला. कर्म चांगले करा, फळ चांगले भेटतील.
ताई, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही सर्व बाया घरी जा. मी उद्या गावात येतो तुमच्या आणि साहेबाला भेटतो, कोणते गटावले साहेब आहे, आणि त्यांना म्हणतो मी दर महिन्याला किस्त माई येऊन जात जाईन तुम्हाला. हां, फक्त सांगा किती पैसे राहिले, काय राहिले. हां, कागदपत्र मी पाहतो आणि जेवढे पैसे बाकी असतील बा सगळे देतो मी. हां, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां, तुम्ही जा आता शांततेनं घरी चालले जा.
हो ना भाऊ, आम्ही बी भांडणारे लोक नाही आहे बरं. आम्हालाही शांततेनेच बोलणं येते. आम्ही शांततेच बोललो, पण ह्या तुमच्या बायको, तुमची बायको म्हटलं हे उठायला उठली भांडाले, मग आम्हाला तिच्यासारखं बना लागलं. हां, आमचं आहे नाही. ठीक आहे भाऊ, तुम्ही म्हटलं ना, आम्हाला पटलं बापा हे. तुम्ही या गावात नाही साहेबासंग बोलून द्या, जे किस्त जे उरलेले पैसे आहेत ते भरून द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.